ए जाने मन, कसली भारी दिसतेस का. रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा, वाचवा, कोणी आहे का इथे? Please help, please.
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळेच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कोणीतरी. फक्त खिडक्यात बघून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे शंडे जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा हो, वाचवा, वाचवा कोणीतरी.
जगदंब, जगदंब. दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
महाराज, आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात, म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे. वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू, होय तू.
मी?
आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.
किंवा आणि तुमच्या प्रियेसाठी किंवा बायकोसाठी असणार आहे. मी विनंती करतो सगळ्यांना, थोडंफार आम्हाला जागा द्या. आम्ही तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येतोय, जेणेकरून इकडनं कोण ना कोण काहीतरी घेऊन शिकून जाईल. ही थीम आम्ही मागच्या वर्षी केलेली होती. माझी विनंती आहे, मा- मुलांना सगळ्यांना येऊ द्या. तिकडनं शिवाजी महाराज येत आहेत, शिवाजी महाराजांना जागा द्या यायला.
शिवसागर गोविंद पथक, आपणास सुद्धा आमच्याकडनं एक विनंती आहे की आमच्याकडे वेळेची कमतरता आहे, त्यामुळे कृपया थोडं थोडं जलद गतीने लावाल तर खूप बरं होईल. शिवसागर गोविंद पथक, गोकुळवनच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी एक सर्कल बनवा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, न्यायालंकार मंडित, कीर्तिवंत, गुणवंत, बुद्धिवंत, श्रीमंत श्रीमंत श्रीमंत, सिंहासनाधीश राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे अंकित प्रभूजींचं वाळूबंद मंडळ आहे, तर त्यांच्याही तर्फे त्यांना काही विशेष शुभेच्छा देत आहेत. अंकितजी, त्यांच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपलं प्रात्यक्षिक तुम्ही सादर करा.
याच्यानंतर बाळ गोपाळ गोविंदा पथक, याच्यानंतर बाळ गोपाळ गोविंदा पथक आपल्याला थर लावायचे आहेत आणि यांची विशेषता अशी आहे की हे लोक डोळ्यावर पट्टी बांधून थर लावणार आहेत आपल्या समोर. एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे. बाळ गोपाळ, याच्यानंतर कृपया तुम्ही मैदानाचा ताबा घ्या.
दादा जमलंय, कारण ही मंडळी तुमच्यासाठी जमली आहे. कधीपासून त्यांना आश्वासन देऊन ठेवलंय की मित्रांनो तुम्ही येणार, तुम्ही येणार, थर लावणार, प्रात्यक्षिक सादर करणार. अगदी घरचं जेवण सोडून आली आहे ही मंडळी, तर लवकरात लवकर थर लावा, कारण कसं आहे घरची आमटी पण थोडीशी बंद होते. त्या पद्धतीने होऊन जाऊ द्या. शिवसागर हा जनसागर तुमच्यासाठी आहे, पुन्हा एकदा सांगतो. चला तर
गेल्या वर्षी देखील शिवसागर गोविंदा पथकाने सर्व गोविंदा प्रेमींचं लक्ष वेधून घेतलं होतं. तेव्हा त्यांनी अफजल खानाचा वध हे आपल्या समोर प्रात्यक्षिक दाखवलं होतं. या वर्षी सुद्धा ते काहीतरी नवीन आपल्यासाठी घेऊन आले. तर कृपया सर्वांनी शांतता बाळगायची आणि कृपया सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. त्यांचं बहुमोल सहकार्य तुम्हाला लाभू दे त्यांना.
लाईट शार्पी बंद करायची आहे.
गोकुळ मित्र मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा शिवसागर गोविंद पथकाला. आणि कृपया सर्वांनी शांतता ठेवायची आहे.
आज खूपच उशीर झालाय घरी जायला. रोज छेड काढणारा मुलगा आज पण तिथे असला तर?
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का? रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा, वाचवा, कोणी आहे का इथे? Please help, please.
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळेच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कोणीतरी. फक्त खिडक्या थांबून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कुणीच मर्द नाहीये का? का सगळे संडे जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा हो, वाचवा, वाचवा कुणीतरी.
जगदंब, जगदंब. दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
महाराज, आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आला नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात, म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू, होय तू.
मी?
आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.
याबरोबर याबरोबर सन्माननीय युवा मंडळ समितीचे सदस्य, कार्यकारिणी सदस्य सन्माननीय श्री अंकित प्रभूजी तुम्हाला दोन शब्द प्रसंगी खास.
बाळगोपाळ बाळगोपाळ गोविंदा पथक डोळ्यावर डोळ्यावर पट्टी लावून ते मंडळ थर लावणार होतं. बाळगोपाळ गोविंदा पथक आपण मैदानाचा ताबा घ्यायचा. बाळगोपाळ कॅनडोवस कॅनडोवस गोविंदा पथक आपण थर लावायला सुरुवात करायची आहे. आपल्या गोकुळ मित्र मंडळाचे सदस्य हितेश शिंदे यांच्याकडनं शिवसागर गोविंदा पथकाला एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.